हॅलो, नमस्कार. मी Anita Ingale, Anita Ingale Marathi व्लॉग्समध्ये तुम्ही सर्वांचा खूप खूप स्वागत आहे. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. तर हे देऊळ आहे टिटवाळा येथील गणपती बाप्पांचं आणि काल संकष्टी होती म्हणून आम्ही गेलो होतो दोघं दर्शनाला. तर छान बघा माव्याचे पेढे घेतले आहेत, हार, श्रीफळ आणि सगळं पूजेचं असं ताट मी घेतलं आहे. आणि अचानक ना परवा मला असं वाटलं की जाऊन देवळात जाऊन बाप्पाचे दर्शन घ्यावे. तर अचानक प्लान केला आणि दोघंही टिटवाळ्याला आलो गाडीवर. आणि इथं बघा थोडी गर्दी दिसत आहे, पण तरी पटकन म्हणजे दर्शन झालं होतं आणि लवकर नंबर लागला होता आणि दर्शन इतकं छान झालं. तर बघा इथं कोपऱ्यातून एक फोटो काढला आहे, कारण फोटो तर अलाउड नाही आहे, त्यांनी अगदी म्हणजे कनेक्शन बंद ठेवले होते. तर दर्शन केल्यानंतर मी बाहेर आले, आतमधले एकही म्हणजे असं फोटो व्हिडिओ काढता आला नाही. तर आता माझी पूजा आणि दर्शन झाले होते आणि घरी आलो. तर हे गे ऑफिसला गेले आणि मी घरचे कामं आवरायला लागले. तर हे तुम्हाला दाखवत आहे, मी दोन दिवस आधी डीमार्टला किराणा आणि काही बाकी शॉपिंग करायला गेले होते. तर हे ग्लास आहे, हे याचा मी सेट घेऊन आले आहेत. तर माझे जे आधीचे ग्लास आहेत तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये पाहिले असतील, जेव्हा ज्यूस किंवा मी म्हणजे हे करत असते मिल्कशेक वगैरे त्याची रेसिपी, तर ते ग्लास ना खूप जाड आहे माझे आणि वजनदारसुद्धा खूप आहे, म्हणजे हेवी खूप आहे हातामध्ये घेत घ्यायला. तर मी असे हे लाईट वेटचे ग्लास घेतले आहे. तर सहा पीस आहे हे आणि लाईट वेट देखील आहे आणि याचा शेप मला आवडला. तर कधी पण कुठलंही भांडं घेताना ना आपल्याला परफेक्ट व्यवस्थित घासता येईल अशा प्रकारचे आपण भांडे घ्यायचे कुठलेही. तर इथं प्राईस दाखवत आहे एकशे एकोणऐंशी रुपयाचा हा पूर्ण सेट आहे. अगदी रिजनेबल, स्वस्त मिळाला आणि चांगली क्वालिटी आहे. आणि कसं आपल्याला सीझन वाईज यूज करायला मिळतात ग्लास उन्हाळ्यामध्ये, तर चांगलेही टिकतील. तर दुसरी शॉपिंग केली आहे मी, हे बाऊल घेतले आहे. तर समर सीझन सेल सुरू होती डीमार्टमध्ये, खूप गोष्टी ऑफरमध्ये होत्या, पण मला ज्या आवश्यक वाटल्या त्या मी घेतल्या आणि ज्या आवडल्या त्या. तर इथं बघू शकता एकोणतीस रुपयाला हा बाऊल आहे. तर आपण सूप बाऊल म्हणू शकतो किंवा आईस्क्रीमसुद्धा खाऊ शकतो, एखाद्या लहान मुला काही खायला पण देऊ शकतो. तर अशा पद्धतीने हे मी वेगवेगळ्या रंगाचे हे बाऊल घेतलेले आहेत आणि तसेच सेम मी चमचे घेतले. तर चमचे वेगळे होते, त्यांची प्राईज बारा रुपये का चौदा रुपये अशी काहीतरी होती. आणि जे बाऊल आहेत सिंगल बाऊल एकोणतीस रुपयाला एक होता, चमचा तेरा ते चौदा रुपयाचा एक होता. तर असे मी वेगवेगळ्या रंगाचे घेतले आणि हे ग्लास घेतले. तर अशी काही ही डीमार्टमधून मी शॉपिंग केली. आणि आता तुम्हाला दाखवत आहे patvadi rassa. बिलकुल अगदी जे नवशिके आहेत, ज्यांना patvadi rassa येत नाही त्यांच्यासाठी रेसिपी आहे. अगदी प्रमाणासह मी हे सगळं सांगणार आहे. तर बघा, इथं ही वाटीचं मी प्रमाण घेतलं आहे. या वाटीने मी पीठ घेतलेलं आहे बेसन पीठ, आणि ह्याच वाटीने मी पाणी घेणार आहे. तर दोन वाट्या बेसन पीठ आणि दोन वाट्या मी हे पीठ घेतलेलं आहे. आणि ते पातेल्यामध्ये तेल टाकलं आहे गरम करायला. तेल छान दोन पळी भरून टाकलेलं आहे. त्यामध्ये जिरं मी टाकत आहे छान तेल कडक झाल्यानंतर, तापल्यानंतर. आणि आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर याची जी पेस्ट केली आहे ही मी या तेलामध्ये टाकत आहे. छान तिला फ्राय करून घेत आहे. तर आता यामध्ये पाणी घालणार आहे. तर जी एक वाटी मी पाणी भरून घेत आहे ते मिक्सरचे भांडं खांगळून घ्यायला, म्हणजे जे काही मसाला लागला असेल तो आपण भाजीमध्ये टाकता येईल. तर एक वाटी जी आहे ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलं आहे असं पाणी, आणि थोडं वाटीमध्ये उरलं तर तेही टाकून दिलं. म्हणजे एक वाटीचं पाणी मी टाकून दिलं आहे आणि आता दुसरी वाटीभर पाणी मी टाकत आहे. तर बरोबर मी दोन वाट्या इथं पाणी घालत आहे आणि त्याला बरोबर अगदी प्रमाण म्हणजे दोन वाट्याच बेसनपीठ लागणार आहे. तर तुम्ही जेवढं तुम्ही बेसनपीठ घेणार तेवढंच तुम्हाला पाणी इथं घ्यायचं आहे. तर हळद टाकली आहे, मीठ टाकलं आहे आणि छान आता ह्या पाण्याला ना उकळी येऊ द्यायची. अगदी खळखळून उकळी यायला पाहिजे. गार पाण्यात किंवा फक्त उकळी आता सुरू झाली आणि आपण पीठ टाकणार तर तसं ते व्यवस्थित होणार नाही. तिथं मिक्स करून घेतलं आणि छान खळखळून उकळी मी इथं आणली आहे आणि त्यानंतर यामध्ये पीठ टाकणार आहे. तर अशी तुमच्याकडे रवी असेल तर ठीक आहे. तर अशी काठी मी इथं घेतली आहे. माझी रवी जी होती त्याचं पुढचं जे निघालं आहे तर त्याच्याने न घेरता मी काठीने घेरत आहे. तुम्ही लाटण्याने घेरू शकतात, रवीने घे घेरू शकतात, पण सराटा चमचा इथं वापरणं बरोबर नाही, त्याच्याने होणारच नाही. तर इथं मी पीठ टाकत आहे. तर थोडं थोडं पीठ करून आपल्याला टाकायचं आहे, एकदम टाकायचं नाही. आणि पीठ टाकलं की लगेच घेरायला घ्यायचं आहे. तर असं आपल्याला ह्या गरम पाण्यामध्ये आणि गॅस चालूच ठेवायचा आहे. तर ह्या पाण्यामध्ये आपण पीठ थोडं थोडं टाकून घेणार आहोत आणि घेरून घेणार आहोत. जसं आपण तांदळाचं पीठ भाकरीला वगैरे घेरून घेतो, त्याची खिशी घेरतो, त्याप्रमाणे आपल्याला करायचं आहे. तर टाकत राहायचं आणि छान असं मिक्स करत राहायचं. कुठंही पीठ असं कोरडं राहता कामा नये. आणि इथं तुम्हाला एक्स्ट्रा पाणी किंवा पिठाची अजिबात गरज लागणार नाही जर तुम्ही प्रमाण सेम घेत आहात तर. वाटीचं पीठही तुम्ही घेणार तर अगदी फुल भरून घेणार, पाणीही घेणार तर अगदी फुल भरून, म्हणजे कमी जास्त होणार नाही. आणि जर तुम्हाला वाटलं कुठंतरी की जास्त ओलसरपणा वाटतोय तर तुम्ही थोडंसं पीठ अजून मिक्स करू शकतात. पण इथं मला दोन वाटीचं पीठ जे मी घेतलं होतं दोन वाट्याच्या पाण्यामध्ये अगदी परफेक्ट प्रमाण झालेलं आहे. तर इथं छान मी घेरून घेत आहे, अगदी व्यवस्थित सगळं काही मिक्स करून घेत आहे.
याला एक दोन ते तीन मिनटं आपल्याला लागणार आहे छान असं घेरून घ्यायला, म्हणजे सगळं काही जे पीठ आहे कोरडं ते सगळं मिक्स होऊन जाईल. आणि खालून हात घ्यायचा आहे छानपैकी, खाली चिकटायला नको आणि आजूबाजूचाही. तर अशा प्रकारे सगळंच काही आपण असं एकत्र करून घेरून घेणार आहोत. आणि एक दोन तीन मिनटं हे झाल्यानंतर छान असा गोळा हा तयार होईल. आणि याला आपल्याला वाफवायचा आहे. हा गोळा तयार झाला याचं एक प्रमाण मी तुम्हाला दाखवते, म्हणजे कसं आपल्याला समजेल की हा गोळा तयार झालेला आहे. तर छान घेरून घेतला आहे मी, बघू शकतात. आणि आता तुम्हाला मी दाखवेल, बघा किती छान व्यवस्थित घेरला आहे, खालीसुद्धा नाही. आणि ही जी रवीची काठी आहे ती मी अशी उभी केली आहे, तर समजा की परफेक्ट आहे तुमच्या पातोळ्यासाठी. तर हे जे झालेलं आहे पीठ तयार, हे पातोळ्यासाठी अगदी परफेक्ट आहे. तर आता मी झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं वाफ काढून घेते, पण मध्ये मध्ये थोडंसं हलवणार, नाहीतर मग खाली लागून जाईल. तर मग इथं ताटामध्ये तेल घेतलं आहे. ताटाला अगदी पूर्ण म्हणजे तेल मी असे लावून घेणार आहे व्यवस्थित सगळीकडे. तेल लावल्यानंतर आपण हा जो गोळा आपला तयार झाला आहे पिठाचा तो यामध्ये आपण टाकून घेणार आणि याला ना गरम गरमच आपल्याला थापायचं आहे. पण असं लगेच आपण गरम गरम हाताने जर करणार तर खूप चटके लागते, म्हणून सराट्यावर थोडंसं तेल घ्यायचं उलथण्यावर आणि असं टाकून त्याला थोडंसं असं मोकळं करून घ्यायचं आहे. थापत थापत मोकळं करायचं आहे, जेणेकरून ते थोडी गरम वाफ याची बाहेर पडेल आणि आपण हाताने जेव्हा थापू तर जास्त चटके लागणार नाही. तर इथं मी छान असं पसरून घेत आहे, उलथण्याने तेल लावून लावून असं थोडं पसरून घेतलं आहे. आता हाताला ले तेल लावला आणि हाताने आता छान असं मी थापून घेत आहे. पूर्ण ताटभर अगदी एकसारखं मी थापून घेणार आहे, कुठं जाड कुठं बारीक असं नको राहायला पाहिजे, वड्या सारख्याच यायला पाहिजे. म्हणून असं मी बघा लाल किती झाले माझे हात. तर गरम गरम आपल्याला थापून घ्यायचं आहे, थंड झाल्यावर ते अजिबात थापलं जात नाही. आणि मस्तपैकी इथं मी असं हाताने छान थापून घेत आहे. जर तुम्ही आता नवीन शे पहिल्यांदा बनवत असाल तर हाताला चटके लागतात, म्हणून वाटीच्या बुडाला तेल लावून घ्यायचं आणि त्याच्याने सगळं पीठ थापून घ्यायचं. पीठ थापल्यानंतर मग आपण असे कट करून घेऊ सुरीने, आपल्याला पाहिजे तेवढे मोठे छोटे तुम्हाला हवे तेवढे करू शकतात, पण मीडियम साईजचेच आपल्याला तुकडे करायचे, कारण हे रस्स्यामध्ये टाकून खाऊ शकतात किंवा नुसतं देखील. तर मीडियम साईजचे मी असे पीस केले आहेत त्यांचे आणि अगदी एकसारखे तुम्हाला दिसतील. तर मी तुम्हाला आता दाखवते एक वडी काढून, तर बघा कशी एकसारखी दिसत आहे. तर एवढीच जाड आपल्याला ही वडी पाहिजे, जास्त थापतानासुद्धा बारीक नको असायला पाहिजे. आता आपण रसाची तयारी करत आहोत. तर इथं कांदा भाजून घेतला आहे, लसू सॉरी खोबरं भाजून घेतलं आहे, सुकं खोबरं, कोथिंबीर घेतली आहे अर्धी वाटी, आठ दहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, थोडं आलं घेतलं आहे, जिरं भाजून घेतलं आहे, लाल तिखट दोन चमचे, हळद पाव चमचा आणि एक चमचा धनेपूड. हे सगळंच आता मिक्सरमध्ये फाईन पेस्ट करून घ्यायचं आहे, आपल्याला छान बारीक वाटून घ्यायचं आहे.
आणि बारीक वाटल्यानंतर तेलामध्ये जिरं जिऱ्याची फोडणी करायची आणि त्यामध्ये हा मसाला ओतून घ्यायचा आहे. आणि याला छान दोन तीन मिनटं आपल्याला मिक्स करून झाकण ठेवून होऊ द्यायचं आहे. तर सगळं मिक्स करून घेत आहे आणि नंतर झाकण ठेवून एक दोन तीन मिनटं मी त्याला होऊ देणार आहे. दोन तीन मिनटं झाल्यानंतर आपण त्याला परत काढून बघू. तर बघा तेल लगेच सुटत आहे, कारण आपण छान मसाला भाजून घेतला होता. मसाला छान भाजला ना की ह्या मसाल्याला देखील चांगल्या प्रकारे तेल सुटतं. तर भांड्यात पाणी घालून आणि ते सुद्धा ओतून घेतलं आहे, म्हणजे उरलेला जो मसाला भांड्याला चिकटला होता तो सुद्धा यामध्ये घातला आहे. परत आपण दोन तीन मिनटं वाफ काढून घेऊया. तर इथं बघू शकतात छान तवंग सुटलेला आहे, खूप मस्त आपला मसाला झाला आहे. आणि यामध्ये थोडासा मी आता हा मसाला घालत आहे, कांदा लसूण मसाला. ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गरम मसाला देखील यामध्ये घालू शकता. सगळे मसाले छान आपण क करून घेतले आहेत तेलामध्ये. आणि आता यामध्ये पाणी टाकत आहोत. आपल्याला हवं तेवढं पाणी, गार पाणी किंवा गरम पाणी कसंही चालेल. गॅस मात्र आपला सा सुरूच ठेवायचा. आणि इथं कोथिंबीर टाकली आहे, मीठ घातलं आहे आणि खूप अगदी खडखडून आपल्याला आपल्याला याची उकळी आणायची आहे. रस्सा छान उकळून झाला की ताट सर्व करत आहे. तर ताटामध्ये आपल्याला अशा प्रकारे प्लेटमध्ये र रस्सा टाकून घ्यायचा आहे. त्यामध्ये ह्या वड्या अशा सोडायच्या आहेत वाढताना आणि काही वड्या आपण साईडला ठेवूया. तर ह्या नुसत्या वड्या देखील खूप छान लागतात, टेस्टी लागतात आणि रस्स्यामधल्या देखील छान लागतात. तर ज्याला हवं आहे तो नुसता खाईल, ज्याला हवं आहे तो रस्स्यामध्ये परत घेऊन खाईल. आणि सकाळचा जो प्रसाद होता मोदकचा तो ठेवला आहे, आंबा ठेवला आहे. आता ह्या ज्या वड्या आहेत यावर मी थोडंसं तेल घालत आहे. तर असं तेल टाकून खूप छान लागतं. तुम्ही कोथिंबीर आणि खोबरं खिसूनसुद्धा सर्व करू शकता, तेही छान लागतात. रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर फ्रेंड्स, आज देखील एक कविता मी तुमच्या समोर सादर करत आहे. नेता निवडा विचार करून. निवडणूक येणार आहे लवकरच, नेता तुम्हाला निवडायचा आहे. आपण फक्त आपले काम आहे म्हणून आपण जातो आणि मतदान करून येतो, विचार करत नाही. आपलं आपण म्हणतो की आपल्याला काय मिळणार आहे यातून, पण आपला एक जो मत आहे, एक मत देखील खूप महत्त्वाचं आहे. एका मताने देखील आपला आवडीचा नेता किंवा कर्तबगार नेता आपण निवडून आणू शकतो. तर नेता निवडा विचार करून हा विषय आहे म्हणजे कवितेचा. कविता लक्ष देऊन ऐका. किती आले आणि किती गेले, किती आले आणि किती गेले, फक्त खिसे स्वतःचेच भरले. जनतेशी यां नसते देणं घेणं यांना, जनतेशी नसते घेणं देणं यांना, ते गाडी बंगल्यात हे विसावले.
वचने ह्यांची भली भली कधीच नसतात पूर्ण केलेली. वचने ह्यांची भली भली कधीच नसतात पूर्ण केलेली. सकाळ संध्याकाळ लागते यांना थाळी पक्वान्नाची भरलेली. सकाळ संध्याकाळ लागते यांना थाळी पक्वान्नाची भरलेली. चूक त्यांची नाही आमची आहे, चूक त्यांची नाही आमची आहे. देतो कुचकाम्यांना निवडून, देतो कुचकाम्यांना निवडून. नंतर रडत बसतो घरात डोक्यावर आपला हात मारून. नंतर रडत बसतो घरात डोक्यावर आपला हात मारून. ओळखा योग्य अयोग्य कोण, ओळखा योग्य अयोग्य कोण, नेता निवडा विचार करून. पैशांच्या लालसेपोटी तुम्ही नका देऊ हो भामटा निवडून. पैशाच्या लालसेपोटी तुम्ही नका देऊ हो भामटा निवडून. वचन द्या स्वतःला असे की मी कधीच नाही विसरणार. वचन द्या स्वतःला असे की मी कधीच नाही विसरणार. मतदान माझा हक्क अनमोल, मतदान माझा हक्क अनमोल, तो बजावल्याशिवाय नाही राहणार, तो बजावल्याशिवाय नाही राहणार. तर अशी ही कविता होती आपल्या मतदानाच्या, आपल्या हक्काच्या मतदानासाठी मी हे लिहिलेली. तर तुम्हाला ही कविता आवडली असेल तर तुम्ही नक्कीच ही शेअर करू शकतात आणि मला कमेंटमध्ये सुद्धा सांगू शकता तुम्हाला ही कविता कशी वाटली. तर नेता निवडा विचार करून आणि आपला मतदानाचा हक्क बजावा, छान असा आपला योग्य नेता निवडून आणा आपल्या क्षेत्रामध्ये. तर आवडली असेल तर प्लीज खरंच नक्की शेअर करू शकतात. धन्यवाद.